आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
आलासचा क्षारपडमुक्ती प्रोजेक्ट यशस्वी ठरल्यास राज्यातील 2.5 लाख हेक्टर क्षेत्राला थेट लाभ, आमदार यड्रावकर. सांगली जिल्ह्यातील आलास गावात आज एक ऐतिहासिक पाऊल टाकण्यात आलं आहे. राज्यातील पहिल्या क्षारपडमुक्ती पायलट प्रोजेक्टचा शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला असून हा प्रकल्प यशस्वी ठरल्यास संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी गेम चेंजर ठरणार आहे. आलास येथील दानोळे तळ परिसरात महाराष्ट्र राज्य जलसंपदा विभागाच्या वतीने क्षारपड क्षेत्र सुधारणा पथदर्शी भूमिगत चर योजनेतील राज्यातील पहिल्या पायलट प्रोजेक्टचा शुभारंभ करण्यात आला. हा प्रकल्प केवळ आलासपुरता मर्यादित नसून राज्यातील 2 ते 2.5 लाख हेक्टर क्षारपडग्रस्त क्षेत्राला थेट लाभ देणारा महत्त्वाकांक्षी उपक्रम असल्याचे आमदार यड्रावकर यांनी स्पष्ट केले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हा प्रकल्प कोणाच्या श्रेयासाठी नाही, तर शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी आहे. 80% शासन आणि 20% शेतकरी सहभागातून राज्यात प्रथमच ही योजना प्रत्यक्षात येत आहे. हा प्रयोग यशस्वी झाला तर संपूर्ण महाराष्ट्रात राबवला जाईल. 2019 नंतर तालुक्याचे प्रतिनिधित्व मिळाल्यानंतर क्षारपड जमिनीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी ठोस निर्णय घेण्यात आला. या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांचा 20% हिस्सा जिल्हा मध्यवर्ती बँक व सेवा सोसायट्यांमार्फत सुलभ कर्जातून उपलब्ध करून देण्यात आला आहे, तर 80% निधी शासनाकडून दिला जाणार आहे. अभियंता अमरजीत बिराजदार शासनाच्या स्पष्ट निर्देशानुसार आलाससाठी राज्यातील पहिल्या क्षारपडमुक्ती पायलट प्रोजेक्टला मंजुरी मिळाली आहे. येथील निष्कर्ष संपूर्ण महाराष्ट्रासाठी मार्गदर्शक ठरणार आहेत. शेतकरी नेते सावकार मादनाईक या प्रकल्पाचे दीर्घकालीन फायदे खूप मोठे आहेत. शेतकऱ्यांनी अडचणी असूनही सहकार्य केल्यास हा उपक्रम इतिहास घडवेल. विशेष बाब म्हणजे शरद साखर कारखान्याला ऊस देणाऱ्या शेतकऱ्यांच्या या प्रोजेक्टसाठी घेतलेल्या कर्जावर एक वर्षाचे व्याज कारखान्यामार्फत अनुदान स्वरूपात दिले जाणार आहे, अशी घोषणाही आमदार यड्रावकर यांनी केली. जयसिंगपूरहून हुसेन शेख आमचे प्रतिनिधी.